रामकृष्ण हरी मंडळी, आश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आणि भारम गाव आहे आणि तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव आलेले आहेत मक्का निलावासाठी आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत. आणि हे जे शेतकरी बांधवांचे ट्रॅक्टर आलेले आहेत, सर्व इथे निलावासाठी आलेले आहेत. आणि हे जे गाव आहेत हे भारम गाव आहेत. आणि मी तुम्हाला इथले वन आणि जे गाड्या आणि ट्रॅक्टर आहेत ते दाखवतो. आणि निलाव तर इथला 4 वाजता आहे, तर निलावचा पण व्हिडिओ मी सोडत आहोत आज. आणि सर्वांना रामकृष्ण हरी.
तुम्हाला भाडं असं आहे बदलत आहे. मी असे लावली आणि मग चारली घेतीच नाही खडकीचे. काय सांगा तुमच्या ना तुमच्या ना सावबाच्या टारल्या होत्या, पण मी काय सांगतो बाई.
तर मित्रांनो, इथं 4 वाजता निलाव असतो. तर 4 वाजता निलाव झाल्याच्या नंतर आजचे जे बाजारभाव आहेत ती मी निश्चित तुम्हाला शेवटला सांगतो. आणि 4 वाजता निलाव चालू होतो मित्रांनो. तर इथं भरपूर शेतकरी बांधव आलेले आहेत आणि सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. जर आमच्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडतील.
चॅनल कोणतं आहे पण ते सांगा आम्हाला.
आश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
युट्यूबला आहे का इंस्टाग्रामला आहे? काय आहे इंस्टाग्रामला आहे का युट्यूबला आहे? बरं आहे ना व्हिडिओ पाहाल का नाही काय बाजार चालू आहे आमचा?
आणि भरपूर वन आलेले आहेत. तर या शेतकरी बांधवांचे सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर सकाळचा निलाव झालेला आहे आणि आता दुपारी हा 4चा निलाव असतो. तर अजून काही सुरुवात झालेली नाही आहे.
जनाबा अक्षय.
तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून स्वागत आहे आणि आमच्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. शेअर करा आणि फॉलो करा. तर धन्यवाद मित्रांनो. तर मक्काचे काय बाजारभाव जातील, मी तुम्हाला याच्यानंतरची प्रतिक्रिया नक्कीच देतोय. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.